नमस्कार माझ्या छान अशा मैत्रिणींनो, मी पुन्हा एकदा तुमचं माझ्या या नवीन एका व्हिडिओमध्ये मनापासून स्वागत करते. तर ना आता मी गावी आलेली आहे. आता गावी कशासाठी आली हे तर मी तुम्हाला सांगतेच. आली तर मी शनिवारीच आली होती आणि हा संडेचा व्हिडिओ मी तुम्हाला आता शेअर करत आहे. तर आमच्याकडे ना ज्योतीची कुलदेवीची पूजा असते. तर ती पूजा ना ज्योतीच्या अगोदर आम्ही कुलदेवीची पूजा करत असतो, म्हणून ना ती पूजा संडेला ठेवली होती. तर ना आली तर शनिवारीच आली. त्यानंतर मग नंतर मी काही शूट केलं नाही नाही आता हा संडेचा सकाळीचा मॉर्निंगचा रुटीन आहे. तर सकाळी मी लवकरच आंघोळ वगैरे केलेली आहे, सकाळची कामं आवरून घेतलेली आहेत. आई पण आंघोळ आईची पण आंघोळ झालेली आहे, कारण की पूजेची तयारी म्हटलं तर भरपूर तयारी असते. आणि ताई पण आंघोळीला गेल्या आहेत. तर त्यांची आंघोळ होतपर्यंत म्हटलं चला माझ्याशी जेवढे कामं उरकते तेवढे कामं मी करून घेणार आहे. तर ना पूजेमध्ये आमच्या ना वरण भात भाजी पोळी खीर पुरी वड्या हे सगळं तर असतेच असते, परंतु ना नॉनव्हेजसुद्धा असते. आता तुम्ही म्हणा नॉनव्हेज, तर हो, ही प्रथा पूर्वीपासूनच चालत आलेली आहे. आता जे नाही खात त्यांची गोष्ट वेगळी वेगळी आहे म्हणा, पण जे खातात ते खाऊ शकतात. पण आम्ही मी वगैरे नाही खात, मी प्युअर व्हेजिटेरियन आहे. मी माझ्या भरपूर व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलेलं आहे. तर चला मग पूर्ण व्हेजिटेरियनचा स्वयंपाक आता आम्ही करून घेणार आहोत आणि नॉनव्हेज मात्र दुसरीकडे होते, कारण की माझी जाऊ ती पण नाही खात, त्यामुळे ना आम्ही दोघी खात नाही. मग त्यामुळे आम्हाला हे सगळ्या गोष्टीची सवय नाही आणि म्हणजे आवडतही नाही बनवायला किंवा पाहायलाही सुद्धा आवडत नाही. तर <laughs> चला मग आता आपला कामाला सुरुवात करूया म्हटलं तर सगळ्यात अगोदर मी मी खिरीचं ना मांडून घेणार आहे. खिरीचे जे तांदूळ आहे ते त्यासोबत मी वरण वरण पण लावून घेतलं आहे आणि भात मग नंतर लावणार आहे. तर तर ना वड्याची डाळ वगैरे ना आईनं रात्रीच भिजत घातली होती, तर ती डाळ वगैरे पण मी छान अशी धुवून घेतली स्वच्छ तीन चार पाण्याने आणि पाणी नितळत तसं ठेवून दिलेलं आहे. तोपर्यंत म्हटलं आमचे बाकीचे कामे होतपर्यंत डाळ अशी छान अशी सुकून पण जाणार म्हणून. तर ताईची पण आंघोळ झाली आहे, त्या कणिक वगैरे भिजवत आहे आणि पूजा वगैरे देवपूजा उरकवून घेणार आहे. तर आमच्याकडे पूर्वीपासून प्रथा आहे, आजच्या दिवशी फक्त आलूची भाजी असते. बटाट्याचे जे काप करतात ना करतो ना आपण, त्या बटाट्याच्या कापचीच भाजी असते रसायची. तर कारण की बोनं पण तयार करावं लागतं, त्या बोन्यासाठी ना सगळं एकत्र करावं लागतं. वरण भात भाजी पोळी करी कढी वडे पुऱ्या जे काही आम्ही करतो ना ते सगळं एकत्र करून बोनं तयार होतं आणि त्या बोन्याचासुद्धा नैवेद्य देवाला लागतो. हं तर म्हणून तर चला मग आता इथे मग ना स्वयंपाक म्हटलं स्वयंपाक आणि पूजेला वेळ लागतो, तर मग मुलं थोडी ना असे राहणार होते. आणि नेव आम्ही नाश्ता करतो म्हटलं ना तर नाश्त्यामध्ये आमचा पूर्ण अर्धा पाऊण तास गेला असता, कारण की पूजा पण बाराच्या आत करायची होती म्हणून. मग यांनी ना मस्त असा नाश्ता घेऊन आले, वडे वगैरे मुलांसाठी समोसे वगैरे. मग मुलांना समोसे खायला दिले, वडे वगैरे खायला दिले, ज्यांना खायचं होतं त्यांनी मुलांनी वगैरे खाल्लं, त्यांचं त्यांचं पोट भरवून दिलं. मग अजून परत आम्ही आमच्या कामाला लागलो. तर <laughs> मुलांना खरंच असे पदार्थ आवडतात आणि पोहे उपमा वगैरे केला ना तर ते पोटभर नाही खाणार, पण हे बाहेरून आणलेली वस्तू त्यांना जास्ती आवडते. प्रत्येकच मुलांचा प्रश्न असतो म्हणा. तर आमच्याकडे पूजेमध्ये ना मोठे मोठे असे दिवे राहतात. तर तुम्हाला दिव्याचा साईज दाखवते मी. असं भरपूर मोठे दि आपण साधे दिवे जे बनवतो ना ते एकदम छोटे असतात, पण ना हे आमच्या पूजेचे दिवे एकदम मोठे असतात.
लाईट गेली आणि टेन्शन आलेलं आहे, है ना? बारीक कसं करायचं?
वड्याची डाळ बारीक करायची आहे, खीरचं बारीक करायचं आहे. आता पाहू, आता चॉपरमध्ये करू.
पण ना देवाच्या कृपेने लाईट ही लवकरच आली, अर्ध्या पाऊण तासात येऊन गेली. तेवढ्या वेळात आमचं बाकीचं जे काही काम होतं ना ते आम्ही काम करून घेतलं ना. आता इथे मी खीर करणार आहे. तर खिरीसाठी सगळ्यात अगोदर मस्त असं तूप घेतलेलं आहे. तुपामध्ये लवंग आणि विलायचीची फोडणी देऊन मग जे भात आम्ही जो शिजवतो ना तो भात बारीक करून मग त्याचं दूध वगैरे खोबरा की सगळं टाकून त्याची मस्त असं खीर करणार आहे. तर बघू शकता बाहेर असा पाऊस सुरू होता, कारण की आता पावसाचे दिवस आहे. आणि आमचे देव बघू शकता तुम्ही, आमचे हे कुलदेव आहेत आणि कुलदेवी देवाची पूजा खालीच मांडलेली आहे. आता वरती किचन आहे तर खाली पण आमचं वरती खाली दोन्ही आहे गावाला, त्यामुळे ना खाली इथे देवाची पूजा मांडलेली आहे एकदम एका साईडला व्यवस्थित. आणि पूजा ही भाऊजी करत आहे आणि तुम्हाला दाखवत आहे. जिवतीची पूजा म्हटलं की जिवती फाडावी लागते आणि जी जिवती असते ना ती चिपकवावी लागते आजच्या दिवशी. तर अशा प्रकारे पूजेची मांडणी असते. तर पूजेला अजून सुरुवात व्हायची आहे, तर त्या अगोदर जिवती फाडून त्यावर जिवती चिपकवून त्यानंतर मग पूजेला सुरुवात होत असते. तर आमचे टाकसुद्धा आहेत, ते टाकसुद्धा इथे ठेवलेले आहेत. प्रत्येकच प्रत्येकाकडेच कुलदेवीचे टाक वगैरे असतात, तर ते टाक ठेवतात पूजेमध्ये. तर आमच्याकडे पण पूजेमध्ये ठेवलेले आहेत. तर इकडे पूजेची सुरुवात सुरू आहे खाली, तर वरती आमचं स्वयंपाकाचं सुरू होतं. तर दोघी मिळून आम्ही स्वयंपाक केला होता. ते कढी झाली एका साईडला, मग खीर पण झाली आणि खिरीमध्ये छान असं मस्त खोबरा किस, काजू बदाम, परत आपलं विलायची पावडर वगैरे टाकून मस्त छान अशी खीर मी केलेली आहे. आणि खर खीरच खीर खूप टेस्टी झाली होती. आणि आजचा स्वयंपाक वीस पंचवीस जणांचा स्वयंपाक आहे. आमच्या घरच्यासोबत आमचे जेवढा परिवार असतो ना पूर्ण सगळे स्वयंपाक आजच्या दिवशी घरी येतात, तर त्यामुळे ना त्यांचाही स्वयंपाक सगळ्यांचा करावा लागतो. तर असं आणि पूजे पूजासुद्धा वाटल्या गेलेली आहे कुलदेवीची पूजा. तर आमच्याकडे जिवतीची जिवतीची पूजा असते. तर आमचे ज्या ता काकू आहेत त्यांच्याकडे शिवरात्रीची पूजा असते. परत एक मोठे आहेत त्यांच्याकडे दिवाळीची पूजा असते. तर अशा प्रकारे पूजासुद्धा आमच्याकडे वाटल्या गेलेल्या आहेत. तर म्हणून ना आम्ही सगळे मिळूनच पूजा करत असतो, जेवढी पूजा करतो तेवढी. तर आता इथे ना बराचसा स्वयंपाक झालेला आहे. आता पूजेसाठी ना खीर वडे आणि ते दिवे हे हेची आवश्यकता पडते, तर त्यामुळे ना सगळे खूप घाई करत होते. म्हणून पहिले सगळ्यात अगोदर पुऱ्या काढून घेऊ आणि पूजेपुरती मग वडे काढून घेणार आहोत. दिवे फक्त आईने तयार करून दिले दिले होते, कारण की खूप मोठ्या साईजचे दिवे असतात ना, कधी आपल्याशी जमते कधी नाही जमत. कसं आहे ना, जेव्हा आपण दिवे तयार करतो तर ते दिवे तयार करताना कधी मोडायचे नसते, जसा दिवा तयार झाला तसंच ठेवायचे असते, कारण की तयार केलेला दिवा जर मोडला ना तर हे छान नसते असं म्हणतात. म्हणून ना आईने दिवे वगैरे तयार करून दिले, फक्त आम्ही तळून घेतलेले आहे.
का म्हणताय?
झालं ना म्हणून.
झाला बस, तळतच आहो. हे माझी जाऊबाई आली मदतीला. या ना, तळा ना पुऱ्या.
तर ना आमच्या घरी आम्ही पाच सहा जणी जावा आहोत, तर सगळे मिळून स्वयंपाक करतो. आता ज्यांचं जसं जसं आवडते तसं तसं येतात मदतीला, तर मग त्यांचीही मदत होऊन जाते आणि तर ना अशा प्रकारे आपला स्वयंपाकही लवकर उरकून जातो. जेवढं पूजेसाठी लागणार होते ना तेवढे वडे, पुऱ्या आणि दिवे तयार करून घेतलेले आहेत. चला मग आता मी खाली नेऊन देते आणि खाली गेल्यानंतरची पूजा तुम्हाला शेअर करते, जेवढी झाली आहे तेवढी. तर चला मग आता ना खाली आल्यानंतर ना बघा अशा प्रकारे ना एक पुरी, त्याच्यावर वडा आणि त्याच्यावर दिवा. मग तो दिवा ठेवून मग त्या दिवाला प्रज्वलित करावं लागतं. असे पाच दिवे असतात. तर सगळे पाचही दिवे आता प्रज्वलित करणार आहोत. तर तो तुम्हाला टाक तर दा दाखवलंच मी. हे बघू शकता आमचे कुलदेवीचे टाक वगैरे आहेत. तर हे तर ना आता इथे पूर्ण पूजा झालेली आहे संपूर्ण. आता फक्त अक्षिदा वगैरे टाकायचे आहे आणि आरती बाकी आहे. त्यानंतर मग ना झडती वगैरे देतात. तर ना कुलदेवीची पूजा ही खरंच झालीच पाहिजे घरात, कारण ती ही आपल्या कुलाचं रक्षण करणारी देवी आहे. त्यामुळे ना तिला प्रसन्न करणं खूप खूप जरुरी आहे. म्हणून ना मनाभावातून जेवढी पूजा आपल्याशी बनते तेवढी करायची. आणि रोजच्या पूजेमध्ये तर कुलदेवीचं नाव हे घेतल्याच गेलं पाहिजे. सकाळी घ्या किंवा संध्याकाळी घ्या, पण रोज हे कुलदेवीचं नाव आपलं घेत घेतल्याच गेलं पाहिजे, कारण की तीच आपल्या कुलाचं रक्षण करते आणि तीच आपल्या प्रत्येक संकटातून आपल्याला मुक्त करते. तर बघू शकता इथे इथे सगळ्यांना मग अक्षिदा वगैरे टाकायला लावलेल्या आहेत. आमच्या मुलांनीसुद्धा, छोट्या छोट्या मुलांनी अक्षिदा टाकून नमस्कार केलेला आहे. त्यानंतर आता मी पूजा करवून घेते. आणि इथे पूजामध्ये ना आम्ही सगळंच ठेवत असतो, बेलपाती, फुलं, जेवढ्या काही वस्तू लागतात ते. आता आमची पूजा पूर्ण झालेली आहे, आता फक्त इथे आरती बाकी आहे. त्यानंतरचं मग मी जास्त काही शूट करू शकले नाही. त्यानंतर ना सगळं काढावं लागते आम्हाला. जे काही आम्ही जे जेवढे पदार्थ तयार केलेले आहेत ते सगळे पदार्थ काढावे लागतात. आता कशा प्रकारे बघू शकता इथे भात काढलेला आहे, वरण एका साईडला काढू काढू मग भाजी, खीर, वडे, पुऱ्या, जेवढं काय आम्ही करी केलेलं आहे ना ते सगळं काढून मग त्याचा पूर्ण बोना तयार होतो. सगळं ते एकत्र करतात आणि त्याचा मग नैवेद्य परत देवाला लागतो. आणि ते बोनं वगैरे पण सगळे घरचे लोकं मग खातात भाजीसोबत वगैरे. अशा प्रकारे तर आमची पूजा असते कुलदेवीची. चला म्हटलं आता यावेळेसची पूजा पण तुम्हाला शेअर करूया. मागच्या वेळेसची तर मी नाही केली होती, माझे व्हिडिओ मी बंद ठेवले होते म्हणून. पण आणि आम्हाला ना आजच्या आजच वापस जायचं आहे, कारण की माझ्या नवव्याचा पेपर होता सोमवारी, म्हणून ना मग मग त्याच दिवशी आम्हाला वापस पण जायचं होतं. त्यामुळे लवकरात लवकर पूजा वगैरे आटोपली. मग त्यानंतर जेवण वगैरे सगळ्यांनी केलं आणि केल्यानंतर ना मग मुलं पण पण मुलं नाही इथे आल्यानंतर, गावी आल्यानंतर घरी जायला तयारच नाही राहत. माझा मुलगा तर नाहीच राहत यार, त्याला खेळायचंच राहतं त्याच्या भावांसोबत. माझ्या नवव्याला पण काय करणार आता, पेपर पण होते, त्यामुळे वापस यायचंही होतं. तर बघू शकता यांचं प्रेम तुम्ही बघू शकता. हा माझा पुतण्या आहे छोटा आणि हा माझा मुलगा. त्यानंतर मग आम्ही निघालो आणि घरी वगैरे आलो. मग मग नवव्याला अभ्यास करायला पण लावायचा आहे. येताना टिफिन वगैरे सोबतच आणलेलं आणला होता येताना. आणि हरियाली तुम्ही बघू शकता, गावाकडची हरियाली एकदम वेगळीच राहते, पूर्ण हिरवं हिरवं डोळ्याला दिसत होतं. तर मैत्रिणींनो, माझा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा आणि नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तोपर्यंत बाय बाय.